नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निखिल Jalamkar, Jalamkar Industries या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण जे ट्रॅक्टर चलित ट्रॅक्टरला लागणारे नॅरो टायर जे आहेत त्याच्याबद्दल माहिती घेणार आहे. याच्यामध्ये एक मेन वैशिष्ट्य असं आहे की हे डायरेक्टली ट्रॅक्टरला कोणत्याही प्रकारचं अटॅचमेंट न करता तुम्ही ट्रॅक्टरला ते लावू शकता. याचा प्रामुख्याने जो फायदा आहे हा तुमच्या सोयाबीन पिकासाठी, चना ह्या पिकासाठी, कपाशी आणि ऊस वगैरे याच्यामध्ये ज्याची ज्यांना आपल्याला थोडं तीन फुटाच्या आत आतमध्ये ज्यांना पेरणी मशीन आपला ट्रॅक्टर पाहिजे आहे त्या कंडिशनमध्ये हा योग्य रीतीनं आपला चालू शकतो. याचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे याचे जे टायर जे थिकनेस आहे, जे जाडी आहे, हे निव्वळ तीन इंच आहे. त्या कारणामुळे तुमचा बारा इंचाचा सवा असो, तेरा, चौदा, पंधरा याच्यामध्ये हे योग्य रीतीनं असं काम करू शकतात. आणि या टायरामुळे जर तुमच्या ट्रॅक्टरला आठ अठरा किंवा आठ वीस किंवा आठ चोवीस जर टायर असतील तर डायरेक्टली हे त्याला अटॅच होऊ शकतात. तर आपण आता या टायराबद्दल संपूर्ण माहिती आणि टेक्निकल स्पेसिफिकेशन जाणून घेणार आहोत. तर हा आपल्याकडे आलेला आहे कॅप्टनचा अठ्ठा दोनशे त्र्याऐंशी four wheel drive L S model आहे. तर हे फोर व्हील ड्राईव्हचं ट्रॅक्टर आहे. हे टायर असं काही नाही की स्पेशली फोर व्हील ड्राईव्हसाठीच म्हणून, तुम्ही टू व्हीलला सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि विशेष म्हणजे एक्सटेन्शन नसल्या कारणामुळे हे तुमचं फार कमी प्रमाणात व्हायब्रेशन म्हणजे व्हायब्रेशनच घेणार नाही. मी याचं तुम्हाला प्रात्यक्षिक सुद्धा दाखवणार आहे. तर याचा आता जसा टायर आता फ्रंटला तुम्ही बघू शकता, हा सहाशे तीस एम एम मध्ये साईज आहे याची, जे लांबी खालपासून वरपर्यंत याचा डायमीटर आणि जे त्याची थिकनेस आहे निव्वळ तीन इंच आहे. आणि याचा मेन असा फायदा की याला गारा लवकर चिपकत नाही. जे आपला गारा वगैरे राहते शेतामध्ये, चिकट माती वगैरे राहील, हे लवकर याला चिपकत नाही. हा याचा प्रमुख फायदा आहे. जसं याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर याचा ग्राउंड क्लिअरन्स आता माझे याला जे समोर मागचे टायर होते आठ अठराचे, समोरचे याला पाच बाराचे टायर होते, तर याच्या कारणामुळे माझी थोडासा ग्राउंड क्लिअरन्स सुद्धा वाढलेला आहे. आणि जो मला बेनिफिट होता माझा, कारण की मी माझा जो सोयाबीनचा सवा आहे हा निव्वळ चौदा इंच ठेवला होता, त्या कारणामुळे माझं डायरेक्टली हे आता त्याच्यामध्ये बसणार आहे. तर याला जसा लागला ऍडजस्टमेंट, आता समजा सव्यानुसार जर तुम्हाला असं वाटलं की नाही मला थोडी ऍडजस्टमेंट पाहिजे की माझा बारा इंचामध्ये बसला पाहिजे, चौदा, सोळा, अठरा मध्ये बसायला पाहिजे, तर याच्यामध्ये आपण ऍडजस्टर सुद्धा लावून ते करू शकतो, आपण आपले कामं साध्य करू शकतो. या चाकामुळे आपण डवरणी करा, फवारणी करा, वखरपास करा, काही इश्यू नाहीये. तर याच्यामध्ये जसं मागच्या बाजूला दिलेलं आहे तसंच हे हे समोरच्या बाजूला तसंच हे मागच्या बाजूला सुद्धा फिटिंग केलेलं आहे. एकदम योग्य रीतीनं याच्यामध्ये गॅप सुद्धा प्रॉपरली मेंटेन झालेली आहे आणि कोणत्याही प्रकारचा एक्स्ट्रा काही याच्यामध्ये चार्ज लागलेला नाही आणि फिटिंगला सुद्धा योग्य आहे. डायरेक्ट डिस्क काढायची आणि हे डिस्क त्याच्यामध्ये फिट करून टाकायची. फार चांगल्या पद्धतीनं याचं फिटिंग झालेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने याचं वर्किंग होत आहे. याच्यात व्हायब्रेशन म्हणून काही नाही आहे, व्हायब्रेशन काहीच नाही. तसाच हा आता एक ट्रॅक्टर केलेलाच आहे, आपण दुसरा सुद्धा ट्रॅक्टर आपल्याकडे मॅसी फर्ग्युसन एकावन्न अठरा याला सुद्धा आपण फिटिंग करून दिलेला आहे. यालाही कोणते एक्स्ट्रा ॲक्सेसरीज अटॅचमेंट आपण फिट केलेली नाहीये. हा सुद्धा डायरेक्टली त्या ट्रॅक्टरला अटॅच झालेला आहे. चालवायला एकदम सोयीस्कर वाटतंय, व्हायब्रेशन नाहीये, कोणत्याच प्रकारचं टेन्शन नाही. ज्या कारणामुळे बेरिंग वगैरे जाण्याची जी आपल्याला भीती राहते तो याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाहीये. तर या पद्धतीनं आपण याच्याबद्दल माहिती घेतलेली आहे आणि गोल राऊंड गोल बार मध्ये आहे आणि टेक्निकली सरळ पद्धतशीर आहे, कोणत्याच प्रकारचा आपल्याला त्रास होणार नाही. आणि आता तुम्हाला ही जी माहिती दिलेली आहे या नक्की शेअर करा, जे इतर लोकांना तुम्हाला दाखवता येईल. आणि अशा पद्धतीने आपण जो फिट केलेला आहे त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.